अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपला कुलाचार जो आहे तो आपल्या पूर्वीपासून आलेला हा कुलाचार आपल्याला पाळावा लागतो. जर समजा आपण आपला कुलाचार पाळला नाही, म्हणजे कुलदेवीची ओटी म्हणा, कुलदेवीचा आहेर माहेर, कुलदेवीची सेवा जे काय आहे ते आपण जर नाही केलं तर आपल्याला त्याचा त्रास होतो किंवा आपल्या घरामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतात. आणि त्यासाठी आपल्याला आषाढ महिना संपण्या अगोदर आपल्या देवीची ओटी, कुलदेवीची ओटी भरायची. ही ओटी कशी भरायची, कधी भरायची आणि त्या ओटीचं काय करायचं याचा संपूर्ण लाँग व्हिडिओ मी केलेला आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही करा. बघा, आषाढ महिन्यामध्ये गुरुपौर्णिमा येते, गुरुपुष्य अमृत योग येतो आणि देवशयनी अमावस्या येते. आणि हे अतिशय असे म्हणजे महत्त्वपूर्ण जे दिवस आहेत ते दिवस आपल्या ह्या आषाढ महिन्यात येत असतात. आणि आषाढ महिन्यामध्ये आपण आषाढ महिना संपण्यापूर्वी बघा, 24 जुलैला आहे अमावस्या, देवशयनी अमावस्या, आषाढ अमावस्या. त्यापूर्वी तुम्हाला मंगळवार किंवा शुक्रवार ह्या 2 दिवशी तुम्हाला कुलदेवीची ओटी भरायची आहे. कारण कसं असतं, या कुलाचार सांभाळणं पाळणं आपल्याला आपल्या आपल्या पद्धतीनं असतं आणि हा कुलाचार आपल्या घरातल्या कर्त्या स्त्रीनं सांभाळायचा असतो. त्यामुळं आपल्या घरात मुलांचे म्हणजे जे लग्न, नोकरी, संतती, घरामध्ये पैशाची अडचणी असतील, घरामध्ये वारंवार वाद असतील, नवरा बायकोंचं न पटणं, ह्या गोष्टी कधी घडत असतात जर आपण कुलाचार नाही पाळला तर. कुलाचार पाळणं म्हणजे काय, तर देवीची आपण वर्षातून एकदा कुलदेवीची ओटी भरणं. आता ही ओटी कशी भरायची, तर बघा, मंगळवारी किंवा शुक्रवारी भरायची. आता हे कुलदेवीची जी ओटी आहे ते आपण आपल्या आपल्या पद्धतीनं करत असतो. म्हणजे प्रत्येक म्हणजे बघा, दर 15 किलोमीटरवर प्रत्येकाची भाषा, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. त्यामुळे तुमच्या तुमच्या पद्धतीनं तुम्ही आपल्या आपल्या कुलदेवीची ओटी भरा. आता तुमची कुलदेवीच तुम्हाला माहीत नाही तर तुम्ही वडील अर्जित जे म्हणजे वयस्कर माणसं आहेत त्यांना विचारा, किंवा केंद्रामध्ये जर तुम्ही स्वामी समर्थ केंद्रामध्ये गेला तर तिथे तुमच्या आडनावाप्रमाणे तुमचं कुलदैवत कोणतं, कुलदेवी कोणती, ग्रामदैवत तर आपल्याला माहितीच असतं, जिथे आपण गावात राहतो ते ग्रामदेवी. पण कुलदेवी आणि कुलदैवत आपल्या केंद्रामध्ये पुस्तकाप्रमाणे मिळतो. आता हा कुलाचार आहे तो एकत्र कुटुंब ठेवण्याचं काम करत असतो. आणि चातुर्मासात आषाढ महिन्यात भगवान विष्णू हे निद्रावस्थेत गेले असतात आणि शंकर हे जे महादेव आहेत हे 4 महिने आपला हा म्हणजे जगाचा कारभार सांभाळत असतात. आणि ह्या 9 ह्या म्हणजे सॉरी ह्या चातुर्मासात आषाढ महिन्यात आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची असते. आता ही ओटी जी आहे त्या ओटीचं साहित्य काय आहे बघा. नऊवारी साडी. नऊवारी साडी का, तर देवी जी आहे त्या देवीचे 9 रूपं आहेत, म्हणून नऊवारी साडी नेसवायची. त्यानंतर एक पाण्याचा नारळ, जो पाण्याचा नारळ आहे तो नारळ आहे त्या नारळाची शेंडी देवीकडं करायची. म्हणजे आपल्याला त्या नारळाचा जो म्हणजे देवीकडं नारळा शेंडी केल्यामुळं आपल्याला ओटी पूर्ण भरल्याचा आशीर्वाद मिळतो. त्यानंतर बघा तांदूळ, अखंड तांदूळ तुम्ही एक <clears throat> म्हणजे 25 ग्रॅम 50 ग्रॅम असे मोजून घेऊ शकता किंवा एकाच्या छोट्या वाटीने घेतला तर चालेल, पण ते अखंड तांदूळ असावेत. कुठे तुकडा बासुमती किंवा घरात रेशनचं आहे असं करू नका. एक सुंदर असे विकत आणा तुम्ही अखंड तांदूळ. बघा आपल्याला बिर्याणी करायची आहे, आपल्याला व्हेज पुलाव करायचा आहे, तर आपण किती महागाचे 125 आणि 150 रुपयाचे तांदूळ किलोचे आणतो. मग देवीला अखंड तांदूळ तुम्ही 50 रुपयाची किंवा 25 रुपयाचे एवढे अखंड तांदूळ आणू शकता. ते तांदूळ आणायचे, अखंड तांदूळ. आणि त्यानंतर बघा 5 फळं. 5 फळं म्हणजे कोणती? खारीक, बदाम, त्यानंतर खोबऱ्याचा तुकडा, हळकुंड आणि एक सुपारी. हे 5 वस्तू ज्या ओटीच्या साहित्याच्या दुकानात मिळतं ते. खण म्हणजे ब्लाऊज पीस. त्यानंतर फुलाची वेणी अतिशय प्रिय देवीला असते, त्यामुळे फुलाची वेणी. आणि त्यानंतर बघा <clears throat> शृंगाराचं साहित्य. शृंगाराचं साहित्य काय? सिंदूर, टिकली, नेलपेंट, मेहंदीचा कोन, हळद, कुंकू, मग काळ्या मण्याच्या मंगळसूत्राची पोत, ते अतिशय प्रिय आहे. जोडवी, विरुदे, हे तुम्हाला सोन्याचं करणं शक्य असेल तर करा, नसेल तर तुम्ही जे बघा जिथे ओटीचं साहित्य मिळतं देवीच्या ते असं तुम्ही खोटं आणलं तरी चालेल. मान पान आणि भावनेला महत्त्व आहे. भाव आपल्या मनातले तिथंपर्यंत पोहोचणं महत्त्वाचं आहे. तुम्ही चांदीचं घातलं का सोन्याचं घातलं का हिऱ्याचं घातलं का माणिकचं घेतलं ह्यापेक्षा तुम्ही किती भावनेनं किती मनापासून करता हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही ते घेऊ शकता. साडी शक्य नसेल तुम्हाला नऊवारी तर तुम्ही खणा नारळानं सुद्धा ओटी भरू शकता. हे सगळं तुम्ही एका ताटामध्ये घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही तुमची मंगळवारी किंवा शुक्रवारी हे करायचं आणि तुम्ही ती ओटी सगळी तुम्ही तुमच्या देवघरात तुम्ही देव बसवले असतील तर ठीक, नसेल तर तुम्ही ते ताट तुम्ही देवघरात पूजा केल्यानंतर घ्यायचं आणि सगळ्यात पहिल्यांदा देवीला हळदी कुंकू घालायचं. तुम्ही कपाळाला हळदी कुंकू लावायचं, नारळ जो असतो त्या नारळाला ओटीतल्या हळदी कुंकू लावायचं आणि ती ओटी हातामध्ये घ्यायची आणि देवीला प्रार्थना करायची, हे कुलदेवी आमच्याकडून जर काय चुकलं असेल तर क्षमा कर.
आम्ही तुझे मुलं आहोत, तुझे आम्ही भक्त आहोत आणि आमचं हे आम्ही चुकणार आणि आम्हाला तू माफ करणार हे तुझं काम आहे. कारण म्हणजे आम्ही लहान म्हणजे जरी किती स्त्री असेल तर तिच्यापुढं आपण शून्य असतो. त्यामुळे आम्ही जरी चुकलो तरी आम्हाला चुकतोच आम्ही आणि आम्हाला माफ कर. आणि ही जी ओटी आम्ही मनापासून श्रद्धेनं जी तुझ्या चरणी अर्पण करतोय ती स्वीकार म्हणायचं. आणि ती ओटी 3 वेळ देवीजवळ, म्हणजे देवीजवळ एकदा लावायची, देवीजवळ एकदा छातीजवळ लावायची, एकदा देवीजवळ लावायची, एकदा असं 3 वेळ करायचं. आणि तिसऱ्यांदा तुम्ही ती प्रार्थना करायची कुलदेवीला, तुमच्या मनातल्या इच्छा बोलायच्या आणि हातात ओटी धरून तिचा जय जयकार करायचा. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आईसाहेब, महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आईसाहेब, महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आईसाहेब <clears throat> म्हणायचं. अंबा माता की जय, अंबा माता की जय, अंबा माता की जय, दुर्गा माता की जय म्हणायचं. आणि त्यानंतर ती ओटी देवीच्या समोर ठेवायची आणि एक वेळ सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचायचं. जोपर्यंत तुम्ही ही ओटी भरल्यानंतर सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचत नाही तोपर्यंत तुमची ओटी पूर्ण झाली असं होत नाही. त्यामुळे सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचा. समजा तुम्हाला येत नसेल, यूट्यूब लावा आणि शांत बसून श्रवण करा, शब्दान शब्द ऐका आणि त्यानंतर तुम्ही देवीला प्रार्थना करा. आणि ही ओटी तशीच त्या दिवशी ठेवा. दुसऱ्या दिवशी काय करायचं तर ती ओटी काढायची. आता तुम्ही समजा श्रावणात तुम्ही कुलदैव तुमची जिथे मूळ स्थान आहे, तुळजापूर असेल, माहूर असेल, कोल्हापूर असेल, जिथे असेल तुमचं कुलदेवीचं मूळ स्थान तिथे तुम्ही ही ओटी घेऊन जायचं श्रावणात. आता ही ओटी बांधून ठेवायची. समजा तुम्हाला माहीत आहे आपल्याला जाणं शक्य नाही, तर काय करायचं या ओटीचं, तर तुमच्या गावामध्ये कुलदेवीचं म्हणजे कुठलं महालक्ष्मी असू दे, अंबाबाई असू दे किंवा कुठल्याही रेणुका मातेचं मंदिर असेल तिथं ही ओटी तुम्ही ठेवून यायचं. आणि तेही शक्य नसेल तर जे तांदूळ आहेत त्याची तांदूळ स्वच्छ धुवून खीर म्हणून प्रसाद म्हणून खायचं, नारळ वाढवायचा, त्याचा गोड पदार्थ करायचा, मग मोदक करा, खोबऱ्याची बर्फी करा, काही करू शकता. आणि जी ओटीतलं साहित्य आहे, बांगड्या असतील, नेलपेंट असेल किंवा टिकली असेल, ही तुम्ही करा, घरातल्या स्त्रियांनी वापरलं, मुलींनी वापरलं तरी चालेल. अशा पद्धतीनं कुलदेवीची ओटी आपल्याला आषाढ महिना संपण्यापूर्वी हा मंगळवार किंवा शुक्रवारी करायची आणि आपल्या आयुष्यातल्या अडचणी दूर करायचे. जे कोणी आपल्या घराचा कुलाचार, कुलदेवीच्या मान सन्मान, कुलदैवताचा मान सन्मान करतं त्या घरामध्ये कशाचीच कमी पडत नाही. त्यामुळे नक्की तुम्ही आषाढ महिना संपण्यापूर्वी मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरा. मी सुद्धा प्रत्येक वर्षी आषाढ महिन्यात ओटी देवीची घरी भरते आणि नंतर मी आमच्या गावामध्ये अंबाबाईचं मंदिर आहे तिथे मी देऊन येत असते, कारण माझंसुद्धा फिक्स नसतं तुळजापूरला जाणं. माझं कसं होतं, अचानक कोणीतरी चाललं बोलवलं तर मी नक्कीच तुळजापूरला जात असते, पण त्यावेळेला माझं जाणं नसेल तर ते ओटीचं साहित्य, नारळ असेल खराब होतो, ते बदाम अक्रोड का जे खारीक आहेत त्याला म्हणजे बुरशी लागते किंवा खराब होतं, तांदूळ खराब होतात. त्यामुळं मी देवीची ओटी आमच्याच गावातल्या अंबाबाईच्या मंदिरामध्ये ठेवते. त्यामुळं तुम्हीसुद्धा असं केलं तरी चालेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण आषाढ महिना सुरू आहे. कुणाच्या तर आयुष्यामध्ये जर दुःख असेल, अडचणी असेल, त्यांच्या घरामध्ये काही त्रास असेल तर ह्या कुलदेवीची ओटी भरल्यामुळं त्यांच्या आयुष्यातल्या अडचणी दूर होतील. आपण दुसऱ्याचं चांगलं केलं तर आपलं नक्की देव चांगलं करत असतो, हे कधीही विसरू नका. वाईट कधीच कुणाचं चिंतू नका. मी असे काही सेवेकरी बघितलेत, मी कुणालाही नावं ठेवणार नाही, सेवेकऱ्यांना नावं ठेवणार नाही, पण माझा आलेला अनुभव सांगते. आपल्यासमोर खूप गोड बोलणारे सेवेकरी आहेत आणि बाहेर आपल्यावरतीच काळा बाजार म्हणजे कुडबुड्या करणारे किंवा आपलं वाईट चिंतणारे मी सेवेकरी माझ्या बाबतीत बघितलेत. त्यामुळं कधीही कुणाचं वाईट चिंतू नका. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही दुसऱ्याला वाईट म्हटला, वाईट केला तर तुमच्या हात काळे झाल्याशिवाय राहत नाहीत. त्यामुळं नक्की दुसऱ्याचं चांगलं करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या व्हिडिओला सगळ्यांनी नवीन कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करा. माझाच व्हिडिओ सबस्क्राईब करा असं नाही, कुणाचेही यूट्यूबला तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करत जा. कारण कसं असतं बघा, आम्ही एवढी मेहनत करून हे व्हिडिओ बनवत असतो. हे व्हिडिओ बनवणं इतकं सोपं नसतं, कारण त्याला अभ्यास करावा लागतो, त्याचं सर्च करावं लागतं, म्हणजे ही गोष्ट केल्यानंतर ह्याचं काय होतं, हे जे सगळं अभ्यास करून कुणीही व्हिडिओ बनवत असतं. मग आयुर्वेदाचा असेल, आयुर्वेदिक औषधाचा असेल किंवा एखादी बातमीचा असेल किंवा एखाद्या कॉमेडी, प्रत्येकाला मेहनत करूनच व्हिडिओ बनवावे लागतात. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करत जा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबमुळं व्हिडिओ बनवणाऱ्याला खूप सपोर्ट मिळत असतो. त्यामुळे नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करत जा. श्री स्वामी समर्थ.